नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत स्पेशल उन्हाळ्यात बनणारा थंडगार असा फालुदा. तर कसा बनवायचा ते बघूया. तर मी पातेल्यामध्ये दोन ग्लास दूध घेतलेले आहे, त्याच्यात आवडीनुसार थोडीशी साखर टाकली आहे, कारण आपण फालुदा प्रीमिक्स वापरणार आहोत. त्या फालुदा प्रीमिक्समध्ये ऑलरेडी साखर असणार आहे, तर साखर एक दोन चमचेच टाका, जास्त टाकू नका. दूध चांगलं उकळलं गेलं आहे. तर उकळल्यानंतर त्याच्यात मी केशर पिस्ता फालुदा प्रीमिक्स घेतला आहे. तुम्हाला आवडत असेल तर दुसरंही फालुदा प्रीमिक्स घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता हे फालुदा प्रीमिक्स दुधामध्ये टाकून घेतलं आहे. तर आता मस्त एकजीव करूया. एकजीव झाल्यानंतर चांगलं शिजून द्यायचं, एकदम असं घट्ट होईस तोपर्यंत. घट्ट झालं का रूम टेम्परेचरवर थंड करायचं आणि फ्रीजमध्ये पाच सहा तासासाठी ठेवून द्यायचं. पाच सहा तासानंतर फालुदा हा तयार होतो. फालुदा सर्व करताना त्याच्यात व्हॅनिला आईस्क्रीम टाकायचं आणि मग सर्व करायचं. एक एकजीव करायचं आणि मस्त या उन्हाळ्यात आस्वाद घ्यायचा फालुदाचा. तर तुम्ही न नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.